नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. Velocity Science Academy Karad येथील जाहिरात आहे ही. SBI बँकेच्या अभाव, वाखान road, Karad. Walk in interview आहे, तुम्ही इंटरव्ह्यू द्यायला जायचं आहे. Assistant teacher, marketing executive, counsellor अशी वेगवेगळी पदं आहेत. केमिस्ट्री, फिजिक्स, मॅथ्स याची एक एक पद आहे. मार्केटिंग एक्झिक्युटिव्हचे चार आहेत आणि काउन्सलरचे एक पद आहे. तर इथं ॲड्रेस दिलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. ॲट्रॅक्टिव्ह सॅलरी म्हणून हायलाईट केलेलं आहे त्यांनी. तर तुम्ही ॲट्रॅक्टिव्ह सॅलरीच्या प्रतीक्षेत आहात तर तुम्ही इथं जाऊ शकता कराडमधले. ठीक आहे. तर ही जाहिरात पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि आपले सबस्क्रायबर वाढत चालले, तर आपल्याला सबस्क्रायबरची खूप गरज आहे चॅनल ग्रो करण्यासाठी. तर आपण सबस्क्राईब करा ही विनंती. अजून जाहिराती टाकत राहीन सतत. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.